S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. यानंतर पुन्हा एकदा सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने ज्येष्ठ व आजी माजी पदाधिकारी यांनी तालुकाध्यक्ष रामनाथ डावरे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या सहाव्या स्मृतिदिनाचे औचित्य साधत गरीब व गरजूंना साखरेचे वाटप करण्यात आले. सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीतील वाद अजूनही संपुष्टात आले नसल्याचे या निमित्ताने पुन्हा एकदा स्पष्ट झाले. नूतन तालुकाध्यक्ष रामनाथ डावरे यांच्या नेतृत्वाखाली सहा जून रोजी शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पक्षाचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या सहाव्या स्मृतिदिनानिमित्त केलेल्या संकल्पनाची पूर्तता करण्यात आली. यावेळी गरीब गरजूंना ठिकठिकाणी साखरेचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी तालुकाध्यक्ष रामनाथ डावरे, शहराध्यक्ष सुभाष करपे, महिला तालुकाध्यक्ष सविता कोडरुकर, सुमन जोशी, बहिरू दळवी, मंगला झगडे, राजेंद्र कपोते, राजेश कपूर, भाऊसाहेब शिंदे, दिनकर कलकत्ते, विश्वनाथ गायकवाड, प्रिया लहामगे, प्रीती कोडरुकर, पदुकाका गुजराती, रमेश नागरे, छबू थोरात, अरुण नवसे, रखमाबाई आव्हाड आदींसह कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या सहाव्या पुण्यतिथीनिमित्त आज आम्ही या गोरगरीब जनतेसाठी ते खूप गंज रंजले गांजले, पण आमच्या पक्षाकडून आम्ही ही फुलणी फुलाची पाकळी त्यांना चहा आणि साखर यांना एक दिवसाची आम्ही त्यांना मदत करत आहे. आणि आमच्या भारतीय जनता पार्टी तालुका व शहर या लोकांनी छोटासा प्रयत्न केलेला आहे, तर यांचा स्वीकार करावा. धन्यवाद.
या झोपडपट्टी एरियामध्ये आमच्या माता भगिनींना या कोरोना एकोणावीस या जर्जर रोगामुळं आज गेल्या अडीच तीन महिन्यापासून सर्वांचा कामधंदा बुडाला, रोजगार उपलब्ध नाही, कुठे कामाला जायला नाही, घरात चूल कशी पेटवायची हा मोठा प्रश्न. आणि म्हणून आजचं माननीय दीन दलित गोरगरीब शेतकरी शेतमजुरांचे नेते कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे यांच्या सहाव्या पुण्य पुण्यतिथीचं औचित्य साधून सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज या ठिकाणी या झोपडपट्टी एरियामध्ये किराणा बा किराणा हा या ठिकाणी या बांधवांना वाटप करण्यात येत आहे. या ठिकाणी आम्ही फुल फुलाची पाकळी म्हणून कुठेतरी त्यांच्या दुःखामध्ये त्यांच्यामध्ये सहभागी होण्याचा सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी आज छोटासा एक प्रयत्न करीत आहे. आणि सगळ्या माझ्या झोपडपट्टीमधील सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे की आपण आम्ही दिलेला हे फुल फुलाची पाकळी याचा आपण आनंदाने स्वीकार करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं.